हाय हॅलो मैत्रिणींनो, झाला का तुमचा रात्रींचा स्वयंपाक? माझा आता रात्रीचा स्वयंपाक झालेला आहे. मी स्वयंपाक करून बाजूला ठेवलेला आहे आणि मी आत्ता करणार आहे नागपूजनचे नागदिवे. कारण उद्या पंचषष्ठी आहे. पंचषष्ठीच्या आदल्या दिवशी नागदिवे करतात आणि पंचषष्ठीच्या दिवशी तळी उचलत असतात, खंडोबाचे असतात हे. आणि दिवे करतो ते आपले म्हणजे नाही का आपल्या घरातल्या माणसासाठी दीर्घायुष्यासाठी करतात ते. त्यामुळे मी तिथे करणार आहे दिवे. त्यामुळे मी अगोदर काय केलं, वरण भात करून घेतलं, कारण त्याला वरण भाताचा नैवेद्य लागतो म्हणून मी वरण भात करून घेतलं. आणि आता घेतलं मी ते नैवेद्य करायसाठी पीठ मळायला घेतलं. ते बाजरीचे पिठाचे करतात ते. म्हणजे मी फर्स्ट टाईम करते. पहिले आमच्या सासूबाईच करत होत्या. आता सासूबाई एक्सपायर झाल्यामुळं आता ते माझं मीच करते. आईला फोन केला होता मला, तिने मी तिला विचारलं कसं कसं करतात, काय काय करतात ते. मग तिने मला फोनवर सांगितलं, कारण मी सगळं फर्स्ट टाईम करते. मला काय एवढे दिवे पण करायला जमत नव्हते, पण केले. मला जसं आईने सांगितले तसे मी केले, कारण ते <clears throat> प्रत्येकाचे पाच पाच करतात. मग मला दोन मुलं आणि मिस्टर असल्यामुळे मी त्यांचे तिघा जणांचे 15 दिवे केले ते. म्हणजे नाही का जेवढे मुलं असतात तेवढे प्रत्येकाचे पाच पाच धरायचे आणि मालकाचे धरून असे. मग तुम्हाला दोन मुलं असले तर 10 करायचे, जेवढे मुलं असतील तेवढे आपण प्रत्येकाचे पाच पाच करायचे. मग माझ्या घरात तीन जेंट्स होते म्हणून मी तिघा जणांचे मिळून 15 केले. ते करून झाले. हे तीन जे आहेत ना छोटे छोटे केलेले, त्याच्यात नैवेद्य दाखवायचा असतो वरण भातासाठी, म्हणून मी ते तीन करून घेतले. आणि इथं ठेवलं होतं गॅसवरती पाणी उकळायला. काही 2-4 मिनटातच उकळून उकळून झाले ते. आणि चाळणीमध्ये नैवेद्य ठेवले. तोपर्यंत मग मी इकडं त्याला वाती करून घेतल्या. 15 दिवे असल्यामुळं मी 15 वाती केल्या. आणि छोटा मुलगा होता तिथं जवळ बसलेला, तो मला विचारत होता कशासाठी असतं, काय असतं हे. मग मी त्याला सांगत होते त्याचं महत्त्व का करते तर असं तसं मी त्याला ते सांगत होते. तोपर्यंत मग थोडं इकडं दिवे ते गार पण झाले. उकडून ठेवल्यानंतर गॅस बंद केल्याच्या नंतर गरम होते अगोदर, म्हणून मी गार करायला ठेवले जरा ते. मी इकडं सगळं पूजेचं सामान एका जागेवर घेतलं होतं आणि मी तिथं ताटात काय केलं, थोडं बाजरी टाकली, म्हणजे ते दिवे व्यवस्थित बसतात. आई म्हणली थोडी बाजरी टाक खाली, म्हणून त्याच्यामध्ये मी थोडी बाजरी टाकली. बाजरी टाकल्याच नंतर ते दिवे ठेवून घेतले आणि यांनी तेल ओतत होते चमच्यानी. म्हणलं बॉटलने व्यवस्थित ओतायला नाही जमायचं म्हणून एका डिशमध्ये काढून घेतलं आणि चमच्याने त्यामध्ये तेल टाकत होते मी बसल तेवढं. आणि नंतर मग मी त्यामध्ये वाती ठेवून घेतल्या.
मैत्रिणी, तुमच्या इकडं करतात का ही पूजा? आमच्या इकडं करतात ही पूजा. आणि आज ही पूजा झाल्याच्या नंतर पंचाषष्ठीच्या दिवशी त्याची तळी पण उचलीत असतात. मी ती पण उचलणार आहे उद्या संध्याकाळी सगळी मुलं वगैरे शाळेतून आल्याच्या नंतर. आता मी याला इथं हळदी कुंकू लावून घेतलं. ह्यो मध्ये मध्ये पाय घालत होता, त्याला खवळत होते जे बाप्पा चालू आहे पायमध्ये नको घेऊ म्हणून, पाठीमागं सरक. नंतर मग मी हे दिवे लावून घेतले. दिवे लावल्याच्या नंतर हळदी कुंकू लावत असतात, पण मी काय केलं, गरम लावायला नाही यायचं म्हणून मी हळदी कुंकू अगोदरच लावून घेतलं सगळ्या दिव्यांना. कारण मला ही पूजा करायला बराच वेळ झाला, पाहुणे पण आलेले होते. त्यानंतर पाहुणे गेल्याच्या नंतर आवरल्याच्या नंतर माझी रात्री 9 वाजता ही पूजा झाली करून, कारण तयारीने ते करायला बराच वेळ लागलं होतं. आणि नंतर मग मी इथं ठेवून घेतले. तिथं खाली समोर खंडोबाचा फोटो ठेवला, ठेवून घेतले आणि दर्शन घेतलं. चला मैत्रिणींनो, बाय, भेटू परत पुढच्या ब्लॉगमध्ये.